दर्पण दरेकर, पोलादपूर तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. काल पोलादपूर तालुक्यात तुर्भे खुर्द ग्रामपंचायतमध्ये काही कार्यकर्त्यांचा कुठल्या एका राजकीय पक्षामध्ये प्रवेश झाला. <clears throat> त्या प्रवेशाच्या वेळेस माझे सहकारी त्या ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य ओमकार उतेकर हे तिथे प्रत्यक्षामध्ये उपस्थित नसताना देखील प्रवेशकर्त्यांच्या यादीमध्ये त्यांचं नाव मुद्दामहून घेऊन त्यांचं राजकीय खच्चीकरण करण्याचं काम केलं जात आहे. अशा वृत्तीचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना कठोर शब्दात निषेध व्यक्त करते. आणि मुळात सांगायचा हेतू हाच आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा नेतृत्व घडवणारा कारखाना आहे. त्यामुळे नेतृत्वाची गरज भासल्यास <clears throat> तुम्ही स्वतः नेतृत्व घडवण्याची क्षमता तुमच्यामध्ये नसेल हे याच्यात मग अधोरेखित होतंय. पण अशा प्रकारचं एखाद्या नवोदित तरुण उमद्या कार्यकर्त्याचं राजकीय खच्चीकरण करून जर कुणाला स्वतःचं राजकीय प्राबल्य दाखवण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर हा प्रत्येक प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणून पाडेल एवढं मात्र निश्चित.